मलाच नाही माहिती.
हम्म.
मटकी घ्यायची.
उकडून
ती पण मला नाही माहिती, आजीने सांगितलं.
तू
दोन शिट्ट्या झाल्या का बंद कर, मी येते. ते मुन्नी काय म्हणते, ते खिचडी शिजायला टाकली आहे, हे कढी करायची आहे.
हां चालेल. हां तू करते खडी की साची?
नाही, मला आठवण नाही, मी सगळं टाकून ठेवलं आणि ते चवळी बटाट्याची भाजी तोंडी लावायला.
हां ठीक आहे.
ओ बापरे, या शेंगा चालल्या.
हां हां दे दे काउंट. हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील. मी माझ्या नवीन स्वागत तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि फुलं मार्केटचा ब्लॉग बनवल्यानंतर मी आता जवळजवळ पाच सहा दिवस झाले काही बनवलं नाही आहे ब्लॉग. म्हटलं त्याला शेअर करते ना. आज खूप गरम होतं आहे बिलकुल, भोईसला जसं घाम येतो तसा घाम येतो आहे. आणि जस्ट आंघोळ झाली माझी, बाकी सर्व आवरायचं बाकी आहे. तर आता म्हटलं चला, आणि ताईचा स्वयंपाक सुरू आहे आणि आता मी मारेल घरात झाडू पोचा आणि आंघोळी चालू आहे एक साईडला. मम्मी बाहेर कपडे धुते आणि इकडे निशिकाची आंघोळ बाकी बघा. निशिका मॅडम, आता निशिकाची आंघोळ होईल. वेण्या वगैरे सर्व बाकी आहे, सर्व फक्त सानूची आंघोळ झाली साचीची. आणि हे बघा सर्व आवरायचं बाकी आहे. काय माहीत आज आणि खूप घाम येतो आहे. तर आज मी शेअर करेल तुम्हाला दिवसभराचा. आणि इथे बघा उडदाचे पापड आहेत मी केलेले, मी दाखवतो तुम्हाला.
मध्ये भूताला.
तीन किलोचे पापड आहे. याच्या त्या दिवशी लॉग घ्यायचा होता पण राहिला माझा घ्यायचा. तीन किलोचे उडदाचे पापड केले, मस्त झालेत. आणि इकडे मस्त असे मोठे मोठे पापड करून देत होते. हे बघा, तर त्या बोईसरला जाताना घेऊन जाऊ आपण मस्त सोबत. मग आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जसं मला शेअर करतात तसं मी शेअर करते. मस्त आजचं Daily Routine शेअर करते तुम्हाला जळगावचं माझं. सो बघत राहा कंटिन्यू आणि चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल, चॅनलला शेअर करत असेल असतं. सो चला ब्लॉग कंटिन्यू करूया. तर गाईज मी आता मारते पोचा. सर्वांच्या आंघोळी वगैरे झाल्या आहे, नाश्ते झाले. म्हटलं आता चला पोचा मारून घेऊ, कारण नंतर मग खूप केस केस होऊन जातात. आता पोचा मारून झालं तर मी जाईल बाहेर आणि यांच्या सर्वांच्या वेळा वगैरे घालून घेईल. वगैरे मारून झालं मस्त, आता मस्त आरामात आम्ही बाहेर बसले. आणि बघा हे घर आहे आमचं आणि घराच्या समोर ते दाखव मस्त मोकळं वातावरण आणि घराच्या समोर आहे झाड. तिकडे झाडाखाली बसलो. दररोज यांच्या वेण्या वगैरे मी बाहेरच घालते, कारण घरात केस होतात, सर्वांचे केस मोठे मोठे आहेत, तर बाहेरच केस आम्ही बांधतो. तर आता सर्वांच्या मुलींचा चोटा टाकून होते. पिंकी गेली गावाला आणि तर निशिका येणार आहे बोईसरला आपल्यासोबत, है ना निशी?
तर निशिका आहे, पिहू गेली, पिंकी गेली.
निष्का दीदी मला बोलत होती की आज तिचे मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी, तर ती बुऱ्हाणपूर चालली आहे.
हां, नाही नाही, मजा करत होती.
मजा करत होती ती.
वाटलंच होतं मला.
हम्म. तर आमचे पण आता दोन तीन दिवसच आहे इथे, परवा चाललंय.
परवा चालला पण.
शेअर करेल मी तुम्हाला रुटीन. तर आता सध्या यांच्या वेण्या घालते आणि वेण्या करून झाल्यानंतर मी काय करते तेही तुम्हाला शेअर करेल.
ओके.
आणि निशिकाचे केस खूप दाट आहे एकदम, बघू शकता तुम्ही, हे बघा खूप दाट आहे तिचे, खूप छान केस, मला खूप आवडतात निशिकाचे केस. पण खूप हम्म, पण खूप नाजूक आहे ती, लगेच रडते म्हणून मला भीती वाटते तिची केस विंचरायची ॲक्च्युली खरं तर. आता लहान असताना खूप रडायचे निशिका केस बांधताना, आता रडत नाही एवढी ना निशी.
होळी करताय मस्त.
बघ ना. आणि हे बघा इकडे कुत्रा गायींना पाणी पिण्यासाठी, जनावरांना पाणी पिण्यासाठी ठेवलं इथे.
त्याला पाणी तो आंघोळ करतोय, पाणी बी पितोय.
आता आंघोळ करतोय बघा ना.
बरं लालू.
बघ छबू कसं करतोय तो. आणि हे बघा टिंगी टिंगी,
ही काव्या आणि ही नम ही नमिता.
ही काव्य आहे आणि ही छबुड आमची.
नमिता.
नमिता नाव ठेवलं हिचं नवीन नाव.
नवीन नाव आहे का तिचं?
<laughs> पहिले नित्य होतं ना, झाडून घेतलं पाहिजे.
दुकानं बंद झाले.
आणि पप्पा इथे बसले बघा.
खाऊ खाल्ला सकाळीच.
दात दाखव तुझे दात दाखव. ही हम्म, किडले सर्व दात चॉकलेट खाऊन.
ए, तरी मला म्हणते चॉकलेट खायला चला दुकानावर. आता पाय तोंड धुवा, जेवा खावा, चला चला घरात सगळं घ्या घरात.
गरम होतं बापरे. का बरं?
हां.
तर हे बघा आता मी बसलो जेवायला. आज आजीने केली मटकीची भाजी, चपाती, कॅबेज, पत्ताकोबी आणि खिचडी आणि कढी.
नाही.
आणि हे बघा बच्चा पार्टी बसली.
नाही, हा पहिलं बरं नाही बरं. नाही, मी तर तुला पालक बोलली.
आणि यांच्या गप्पा कधी संपत नाही दोघं बहिणींच्या.
पालक गेली.
पप्पा बसले जेवायला. पप्पा
आता एक ताट दे, दोन ताटात जाऊ द्या.
आता मी पण जेवते मस्त, तुम्ही या जेवायला. आणि इथे मस्त टाइम टू टाइम जेवण होते. दुपारी साडेबारा, संध्याकाळी आठ, साडे नाही ग, बॉस लेट येतात आता काय करू.
आणि तुमच्या घरी उठता का वाण, खाता का वाण, घेता का वाण.
आम्ही दुपारी दोन वाजत होतो आम्हाला जेवायला.
आमच्या घरी काही जरी झालं, आमचा टाइम चुकता नाही आमचा.
आम्ही सर्व सोबत जेवतो, टाइम फिक्स असतो जळगावला. तुम्ही पण या जेवायला मस्त. पत्ताकोबी तिकडे
हिरा मिरचीचं आहे.
आहे. तर झालं आमचं जेवण वगैरे आणि आता आलो मी बाहेर जरा. आणि घराच्या बाजूला आमच्या इकडे मस्त मोकळी जागा पूर्ण खाली, अजून पूर्ण जे घर वगैरे बांधले नाही गेले.
हॅलो फ्रेंड, दादा तुम्ही आजा
आणि काही ट्रॅक्टर लावलं आहे, काम करणारे लोक असतात त्यांनी.
ट्रॅक्टर खेळले.
इथे बघा जानू मॅडम बसली आहे. इथे बघा जानू.
हाय, तुम्ही पण या ट्रॅक्टर खेळायला.
हम्म. हम्म.
सानू
येते सानू, थांब. आता बघा एकाला सर्वच जमले इथे.
या साईड साईड.
मैं भी, मेरे को भी आना है.
आता तू कुठे बसशील?
हाउसफुल.
मैं निशिका के बाजू में बैठी.
हाउसफुल.
फुल इथे बस. की छोरी हम लोग.
हमारे हमारे आणि हे दोघा फोटोशूट चालू आहे.
अशा वावतारात.
असू दे ना काय.
गांव की छोरी है हम लोग, गांव की छोरी हम लोग.
ओ my व. हे बघा मी पण बसले ट्रॅक्टरवर
बसली ना तुम्ही उभे.
उभी आणि ट्रॅक्टरचं सेट पडलेलं आहे पाठीमागे. हे बघा ट्रॅक्टर.
गाव ना, गाना गाव ना.
आज मेरी हालत.
चला ट्रॅक्टर.
होय, बाकी जरा ना.
आता बघा साडेचार वाजले, तयार चहा पण आली आणि मस्त.
जाणवते.
मम्मा मार दुखते म्हणजे.
अच्छा दर मा
हा, माझा थोड्या टायमानं तुझी मम्मी दुसरा बोट आणून देईन, तो लावून देईन तुला. हा.
उठले आम्ही सर्वांनी आता मस्त चहा टाईम, टी टाईम.
नाही.
निशिका चहा पित नाही.
बाईची
नाही. तुमची चहा
आणते ना मग त्या बघुण्यामध्ये, दुधाच्या बघुण्यात चहा आणते मी दोन.
दुधाच्या बघून.
हाय ग.
दुधाच्या बघुण्यात आहे ना मग चहा.
दुधाच्या बघून.
ये आता मी पण चहा प्यायला. आणि छान बोट आपण ट्यूबला.
मला पण दुखते मम्मा पिंपल.
बघा कसं कापलंय.
त्या आजीने सांगितलं चंदन लाव, चंदन.
हो गं बाई, माझ्या सोन्याचं बोट कापलं गेलं.
असं कापलं.
हम्म, असू दे. चहा पी पटापट पटा. हा ए असं नको करू. मी झोपली इथे ना, यांची रीलची प्रॅक्टिस चालू आहे, दाखवतो मला मी.
एक नंबर किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट. एक नंबर तुझी कंबर, हाय शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट.
जमलं रे जमलं. अरे बचाव.
चौघांची रेस होती. साची पण मस्त डान्स करते. तर चौघांमधून विनर काढायचं मला. तर चौघांना मी सोबत उभं करते.
मम्मा आता आम्ही दोघी प्रॅक्टिस केलेली ना आता.
आता मी थांब नाही, आता मी चौघांना सोबत उभं करते आणि व्हिडिओ बनवते. त्या व्हिडिओमध्ये मी बघते की कोण फर्स्ट सेकंड थर्ड विनर येईल असं आणि फोर्थ नंबर. ते व्हिडिओ बघून आपण डिसाईड करून तुम्ही कमेंट्स करून सांगा कोण डान्स छान करतं. तर चला आपण चौघांचा एक व्हिडिओ घेऊया. चला उभे राहा.
एक नंबर तुझी कंबर, हाय शेकी शेकी हाय किती सुंदर डिंपल जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट एक नंबर. तुझी कंबर हाय सार शेकी शेकी हाय किती सुंदर. तुझं डिंपल जे पाहिजे ते गिफ्ट ते गिफ्ट ते गिफ्ट.
चलो, हो गया. सांगा मम्मा.
हम्म, चला. हां चला, हां हां
कोण विनर आहे?
सांगा सांगा.
सांग, हां सांगते सांगते, थांबा. रिझल्टसाठी बघा चौघ कसे बसले माझ्याकडे.
कोण आहे?
इकडे साची. तर आता मी रिझल्ट डिक्लेअर करणार आहे. तुम्ही तुमचं असं बघतील डान्स, कमेंट्स करून नक्की सांगा कोणी डान्स बेस्ट केला. तर आता मी माझ्या मते आज मी जज आहे, तर मी रिझल्ट डिक्लेअर करणार आहे.
मी मी
कोणीच रुसवा मानायचं नाही, हां कोणीच
फर्स्ट, सेकंड, थर्ड.
फोर्थ.
राग मानायचं नाही, कोणीच काय करायचं नाही, कारण डान्स परफॉर्मन्स आहे, याच्यामध्ये पार्शलिटी नाही आहे. कोणी माझी पोरगी असो की कोणाची असो, हां काय असो, ठीक आहे.
हम्म.
आता फर्स्ट नंबर मी जसं हे घेईल त्याचं मी हात उंचवणार आहे. नाही, पहिले मी डिसाईड करणार आहे थर्ड नंबर, नंतर मग सेकंड आणि फर्स्ट.
नंतर मग फर्स्ट.
ठीक आहे. तर आता थर्ड नंबरवर आहे सानवी.
ये
सानू आहे थर्ड नंबरवर. आता ठीक आहे, आता तुम्ही ती सानू साईडला होऊन जा. आता जे बाकी तीन मेंबर त्यांनी यावं इकडे.
नाही आम्ही
ठीक आहे.
आता.
आता ह्या तीन मेंबरपैकी आता मी सांगणार आहे सेकंड नंबर. सेकंड नंबर कोण आहे ते मी आता डिक्लेअर करते. तर सेकंड नंबर आहे साची मराठे.
Thank you.
ठीक आहे. आता ह्या दोघांमधून मी काढणार आहे फर्स्ट नंबर. ठीक आहे, जानू अँड निशिका. तर ह्या दोघांमधून फर्स्ट नंबर मी काढणार आहे आणि जो राहील तो फोर्थ नंबर. राग कोणालाच मानाय, चौघांना कॅडबरी भेटणार आहे, म्हणजे जे भेटेल ते चॉकलेट बिकलेट देईल.
चाळीस वाली,
नाही ए बाबा, पेप्सी एक रुपयावाली, बजेट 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 एक रुपयावाला.
फॉर्टी रुपीज वाली. काय
Who are the of
तर बघा कोण वाटतं विनर असेल तुम्हाला? कोण विनर वाटतंय तुला?
निशिका.
Nishka दीदी.
तुला कोण वाटतं जानू विनर? तू वाटतंय निशिका, तुझी कोण लागतं विनर?
मैं.
हां, तर काउंटडाऊन सुरू. वन टू
मग असं नाही, tick tick one, tick tick two, tick tick three.
tick tick one, tick tick two, tick tick three. Winner is Nishika. तर निशिकाने मस्त डान्स केला, एकदम तिचे लचके बचके एकदम परफेक्ट असतात, कुठले डान्स ती मस्त करते. तर विनर आहे हे निशिका. आणि जानू पण आहे, आणि जानू पण माझी छान डान्स करते. बस खाली. आणि जानू आहे फोर्थ नंबर. ॲक्च्युली कसं ती डान्सची प्रॅक्टिस करत नाही, म्हणजे करत नाही जास्त, म्हणून तिला एवढं हे नाही. बट सर्वांनी एकदम मस्त बेस्ट डान्स केला आणि सर्वांना सेम गिफ्ट भेटणार आहे.
पेप्सी.
हम्म, मी सानू पण थर्ड आली. आणि
नाही, आज पाणीपुरी खाऊ घालेल मम्मा.
नाही.
नाही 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 नाही, कोण विनर आहे? निशिका.
हा मम्मा, लास्ट डे ना, खाऊ
No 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 no. बघा, कांदे आणले ताईने. ताई, काय कोणी भेटले हो बाई?
साडेतीनशे रुपये.
काय किलो? किती होते त्याच्यात?
पन्नास किलोची गोणी.
पन्नास किलोची गोणी बघा साडेतीनशेमध्ये. आणि कांदे पण छान आहे बघा, किती मस्त कांदे, मीडियम, छोटे. आणि हे बघा, हे मोठे साईडला केले, शॉर्टिंग केलेत, निवडून ठेवले सर्व छोटे मोठे, छोटे, हे मीडियम आणि ते मोठे मोठे.
निवडून ठेवले.
आणि हा बघा कचरा, एक किलोचा कचरा निघाला असेल. आणि ते थोडे सडके कांदे. आता हे वर्षभर पुरतील का ताई, का संपतील?
वर्षभर पुरून जाता आम्हाला.
आहे ना?
आम्ही कमी खातो कांदे.
अच्छा.
तुझ्या पायाचं कर, मी फक्त उभी.
ऐ, साचीला पिंपल आलाय. तोंड वा, अवतार चेंज करा.
हो,
बघा, दिवसभर तुम्ही अशीच असते इकडे जरा पण काय नाही.
तुमच्या पायाने कर आणि
<laughs>
मी जाते बाबा.
बरं, साचे रस्त्यातून सर.
सारखा सारखा साईडला साईडला सारखा.
अहो, माय मायको मसाला कुकडे.
असं काहीतरी आहे बघ, हरा हरा रेनबो सारखं दिसलं काय?
पाणीपुरीची गाडी येते दारातच. एक सुकी द्या पहिला.
सारखं दिसतंय हे बघ ते समोर.
मौसी जी, वो देखो, वो ऐसे खड़ा है तो उसके इधर साइड वाला हाथ पे देखो, कुछ हरा हरा दिखा.
हा. हा, वो रेनबो आहे.
ऊपर कौन सा रेनबो रहता है? वो उसके स्टाइल का रेनबो रहता है.
Wow, rainbow.
कितना अच्छा है वो.
रेनबो मी जळगावमध्ये नाईन्टी नाईन डायरेक्ट
परत देऊन सानू साचीचा
हा, आता किती प्लेट लागेल?
बघितला.
हात ओढ द्या आणि एक, दोन, तीन मीडियम द्या, चार मीडियम.
पहिले नाईन्टी एट, आता
यांचं काय चालू आहे बघा. आणि
वन टू थ्री स्टार्ट.
लाल लिपस्टिक, नीली लिपस्टिक,
आप
लाल के बाद पीला होता है. नीला होता है, नीला हाँ, चल चल.
पीला होता है. वन टू थ्री स्टार्ट.
लाल लिपस्टिक, नीली लिपस्टिक, घर पे आई मधुर लिपस्टिक.
घर में आई मधुर
कौन आया है? पप्पू आया है. क्या लाया है? रसमलाई लाया है. रसमलाई में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में बैठी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने आंख मारी, रेखा ने लात मारी, शाहरुख खान रोया, दो घंटे सोया, रेडियो बजाया, नींद नहीं आई, रेडियो बजाया, रेडियो में क्या सिखाया?
बस बस बस, इतना बडा, बापरे.
सचू सचू सचू.
आणि हे बघा, आमचं अथरून टाकलंय बघा, अथरून टाकलं गेलं आमचं.
बाहेर ठेवायचं.